नमस्कार आणि जय सहकार. गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी लिमिटेड या पतसंस्थेची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा मुंबईतील दादर येथील रेल्वे इन्स्टिट्यूट हॉलमध्ये संपन्न झाली. या सभेला प्रचंड म्हणजे प्रचंड संख्येने सभासद बंधू भगिनींनी हजेरी लावली होती. पतसंस्थेचे संस्थापक आदरणीय रामचंद्र शिगवण साहेब, त्याचप्रमाणे विद्यमान अध्यक्ष कृष्णाजी वणे, उपाध्यक्ष अनंत मालप साहेब आणि संपूर्ण संचालक मंडळ यांनी वर्षभर केलेल्या कार्याचा अहवाल यावेळी देण्यात आला. त्याचप्रमाणे पतसंस्थेचे जो जमा खर्च आहे, त्याचप्रमाणे ठेवी आहेत, पतसंस्थेची घोडदौड आहे, वाटचाल आहे, याच्या संदर्भात या ठिकाणी अहवाल सादर करण्यात आला. नेहमीप्रमाणे पतसंस्थेला अ वर्ग असा हे त्याला एक दाखला मिळालेला आहे आणि पतसंस्थेने त्यांची जी अ वर्गाची जी विजयाची जी घोडदौड आहे ती तशीच अबाधित ठेवलेली आहे. गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी यांची मध्यवर्ती शाखा ही प्रभादेवीला असून एक विरारला शाखा कार्यरत आहे आणि आता तिसरी ब्रँच आता बोरिवली येथे होणार आहे. आणि यावेळी अनेक सभासदांनी या वार्षिक सभेमध्ये सहभाग घेतला. एक खेळीमेळीच्या वातावरणात आणि प्रचंड सभासदांच्या उपस्थित गुहागर तालुका सहकारी पतपेढीची सभा संपन्न झाली. जय कुणबी, जय संविधान आणि जय सहकार. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. सुलभाताई रांजणे यांचं, संचालिका सुलभाताई रांजणे. धन्यवाद.
गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज या ठिकाणी संपन्न होते. आवाज जातोय का पाठीमागे? आपणा सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आजची सभा ही तिन्ही लाईनमध्ये राहणाऱ्या सभा वेळेवर चालू करून वेळेवर संपवणं यासाठी तुम्हा सर्वांचं सहकार्य या ठिकाणी अपेक्षित आहे. मी पुनश्च एकदा आपल्या संस्थेचे संस्थापक, माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक आदरणीय शिगवण साहेब यांच्यासह संचालक मंडळातील सर्व सन्माननीय सहकारी.
वार्षिक सर्वसाधारण सभेच्या इतिवृत्तांतास मंजुरी देणे.
24/2025चा 31वा वार्षिक अहवाल. सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार.
2 अ आपल्यासमोर मांडत आहे.
गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबईची दिनांक 20/7/2025 रोजीची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा असा ठराव करते की सन 2024-2025 सालचा अंतर्गत लेखापरीक्षकांचा अहवाल स्वीकृत करण्यात यावा.
मंजुरी सहकार खात्याकडून घेतली आहे आणि सभासदांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त गुंतवणूक करण्याची संधी प्राप्त करून आपण दिलेली आहे. अर्थात शेअर गुंतवणूक केल्यानंतर ते मध्ये तुम्हाला कधी काढता येत नाही, पण संस्थेची खऱ्या अर्थाने जे असेट असते, जे भांडवल असतं ते शेअर कॅपिटलवरती अवलंबून असतं. त्यामुळे आपल्या गुंतवणुकीचा पार्ट कायमस्वरूपी तुम्ही या संस्थेचे सभासद असेपर्यंत त्या ठिकाणी टिकून राहतो. मात्र एवढी रक्कम आम्ही त्या संस्थेमध्ये गुंतवणूक केलेली आहे तर मग आम्हाला त्याचा फायदा काय, हा प्रत्येक सभासदांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. त्याच अहवालाच्या पाठीमागे सहावं पान आहे, कशी वाटचाल केलेली आहे आणि प्रत्येक वर्षी होणाऱ्या नफ्यातून सभासदांना आपण कशा तऱ्हेने डिव्हिडंड दिलाय, लाभांश दिलाय, यांचा संपूर्ण तपशील आपण या ठिकाणी दिलेला आहे.
नाव बबन कांबळे, गाव दोडवली, सभासद क्रमांक 2927, ठराव क्रमांक 9. गुहागर तालुका कुणबी सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबईची दिनांक 20/7/2025 रोजीची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा असा ठराव करते की.
शेरे आपल्याला लवकरात लवकर त्याची पूर्तता करून पूर्णत्वास न्यायचे आहेत. या संदर्भातला जो अहवाल असतो तो दोष दुरुस्ती अहवाल, दोषांची पूर्तता करण्यासंदर्भातला तो अहवाल आणि याच्या संदर्भातली ही दोष दुरुस्ती करून तो अहवाल लेखापरीक्षकाकडे पाठवता आणि लेखापरीक्षक तो सहकार खात्याकडे त्या ठिकाणी मल्होत्रा हाऊसला पाठवतात. अशा तऱ्हेची ही कार्यपद्धती आहे. या संदर्भातला हा विषयाचा ठराव या ठिकाणी श्री बबन महादेव कांबळे आमचे संपर्क प्रमुख यांनी या ठिकाणी मांडला आणि श्री रमेश यशवंत मोरे यांनी त्यास अनुमोदन दिलं. हा ठराव मंजूर झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
सभासद क्रमांक 2941. धन्यवाद.
ची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभेचे माननीय अध्यक्ष वणे साहेब, उपाध्यक्ष मलप साहेब, मंचावर बसलेले सर्व संचालक, माजी संचालक, संचालिका, सर्व संपर्क प्रमुख, सर्व सभासद, कर्जदार, ठेवीदार, कर्मचारी वर्ग, बंधू आणि भगिनी.
यंत्रणा आपल्याला उभी करायची आहे. लोकसत्ता पेपरने पण आपल्याला दिलेलं आहे. भविष्य काय आर्थिक व्यवहार ज्यावेळेला तुम्ही कराल, मग तुमची नोकरी असेल, तुमचा घरचा व्यवहार असेल किंवा तुमच्या पूर्ण फॅमिलीचा व्यवहार असेल, हा तुम्हाला मुखदगत पाहिजे, मुखदगत. आणि म्हणून आम्ही पण ठरवलेलं आहे, डिजिटल पद्धत अवलंबली तर सभासदाला अजिबात कोणतीही कसलीही तक्रार करायला जागा राहणार नाही.
फार.
त्यांचं
महिला मंडळ.
पुढील आहेत आमचे यशवंत शुभेच्छा करतील, शुभेच्छा देतील श्रीयुत बामणे साहेब. त्यांचे प्रतिनिधी आहेत कातेरी शिगवण म्हणून, त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करतो. गणेश सावंतचे, हा गणेश सावंतचे व्यवस्थापक. पुढील आहेत दत्ताराम. यानंतर जे संपर्क प्रमुख आहेत भवन वसंत शिगवण गुहागर, मिलिंद जनार्दन आणि कौंडर काळसूर, सचिन दत्ताराम जोशी कौंडर काळसूर, तेलकडे साहेब आपणच या ठिकाणी.
अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण याची सभा आणलेली आहे. सर्वांनी जसं सहकार्य दिलंय तशा पद्धतीने
कांबळे मॅडम, संतोष पांडुरंग माईन हेदवी, प्रल्हाद बसंकर हेदवी, संतोष सुवार हेदवी, दीपक मोहित हेदवी, प्रदीप तानाजी पासले पाबरे, रवींद्र गोपाळ निवाते पाबरे चौसाळ, संतोष शंकर जोशी वाडदई, आशिष यशवंत मते वाडदई, आनंद गणपत वाणे वाघांबे, दिनकर उपाजी निमरे वाघांबे, सखाराम नारायण रांजणे वरवेली, महेश रांजणे वरवेली. पुढील संपर्क प्रमुख तयारीत राहा. उमाकांत गोताम नरवण, विनायक शांताराम मोरे नरवण, रमेश लक्ष्मण शिगवण पेवे, संदीप अनंत येद्रे कर्दे, महेंद्र गोनबरे वेळणेश्वर, समीर शांताराम गाडे वेळम, विश्वनाथ गायकर पवार साक्री, राजेंद्र कदम पवार साक्री आगर, संजय पेजले पाली, गणेश पाचने पालकोट, रमेश पासले भातगाव, मंगेश कृष्णा धावळे निवोशी, अजय पांडुरंग मायकडे पाचगणे, अमित मुक्ता पिंपळवट, प्रथमेश प्रकाश कारकर सुरळ आणि ललित नारायण मांडवकर नागझरी.
साधारण सभा आज या ठिकाणी आपण संपन्न करतोय. या सभेला उपस्थित असलेले या संस्थेचे संस्थापक, माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक आदरणीय शिगवण साहेब, गिरीशजी बारसकर साहेब, त्याबरोबरीने आमचे लोखंडे साहेब, गोडेकर साहेब, माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक गंगारामजी पाष्टे साहेब, संचालिका आमच्या भाग्यश्री कांबळे मॅडम आणि वेदांती आमची गावडे मॅडम, माजी संचालक या ठिकाणी सातत्याने या संस्थेशी ज्यांचा फार ऋणानुबंध राहिलेला आहे असे आमचे सर्वात पहिल्या सत्रातले संचालक सन्माननीय श्री लक्ष्मणराव बेकरे साहेब, याबरोबरीने संचालिका आमच्या वर्षाताई पागडे अर्थात आता सावंत, त्यानंतर माझी संचालिका रांजणे मॅडम वहिनी, त्याबरोबरीने आमची पिंकी ठोंबरे, आमचे गोपाळराव झिंबर, शांतारामजी आमचे आगरे साहेब, सुनीलजी कुळे साहेब माजी संचालक, संस्थेचे व्यवस्थापक जी सुनीलजी रांगळे साहेब, आम्ही एक चांगल्या तऱ्हेने सन्मान केला. एक टीम वर्क म्हणून जे संपर्क प्रमुख या संस्थेला लाभलेले आहेत आणि एकंदर कामकाजाच्या दृष्टीने या ठिकाणी आमचे दीपकजी भरणकर, एकनाथजी डिंगणकर, दिलीपजी हुमणे, रवींद्रजी निवाते या आमच्या सभासदांनी संस्थेच्या एकंदर कामकाजाला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. मित्रांनो, ही आर्थिक संस्था आहे आणि आर्थिक संस्था चालवायची, ती पुढे न्यायची तर आपल्याला गाफील राहून कधीच चालत नाही. या ठिकाणी डोळ्यात तेल घालून आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं.
प्रामुख्याने एकनाथजी डिंगरकर साहेबांनी या ठिकाणी जी खंत व्यक्त केलेली आहे की आपण मोठ्या संख्येने आज मुंबईमध्ये आहोत, परंतु सभासदांचा जी संख्या विचारात घेतली तर 6,500च्या अजून आपण पुढे गेलेलो नाही. मागील वर्षी सुद्धा म्हणालो मी होतो की किमान 10,000च्या पुढे आपली सभासद संख्या वाढायला पाहिजे आणि यासाठी प्रत्येक आता असलेल्या सभासदांनी ही संख्या वाढवण्यासाठी, सभासद नवीन नोंदणी करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला हवा आहे. आणि म्हणून बोरिवलीची आपण जी ब्रांच नवीन सुरू करतोय, शाखा सुरू करतोय, ही शाखेचं उद्घाटन ऑक्टोबर महिन्याच्या 5 तारखेला करण्याचा आमचा मानस आहे. हाही कार्यक्रम आपण मोठ्या भव्य दिव्य स्वरूपामध्ये करणार आहोत, जसा विरार शाखेच्या उद्घाटनाचा आपण कार्यक्रम केला. आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यापूर्वी आपली जी जबाबदारी आहे तर किमान 500 सभासद ऑक्टोबरपर्यंत आपल्याला पूर्ण करायचे आहे. एका संपर्क प्रमुखाने 5 नवीन सभासद करण्यासाठी जरी प्रयत्न केला तरी 500ची संख्या आम्ही सहज गाठू शकतो, परंतु प्रत्येकाने त्या दृष्टीने काम करणं मित्रांनो गरजेचं आहे. बोरिवलीची जी आपली नवीन आपण शाखा सुरू करतोय मित्रांनो, ही जागा जवळजवळ आपल्याला फार मोठ्या खर्चिक बाबीने त्या ठिकाणी आपल्याला घ्यावी लागलेली आहे. 35,000 स्क्वेअर फुटाचा दर, 190 चौरस फुटाची जागा, तो गाळा म्हणजे किती खर्च संस्थेने त्या जागेसाठी केलेला आहे. आणि जागा घेताना ती स्टेशन जवळच घेण्यासाठी आम्ही पहिला आधी प्राधान्य दिले. परेलची शाखा अगदी स्टेशन जवळ, विरारची शाखा अगदी स्टेशन जवळ आणि आता बोरिवलीची शाखा सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावरती आपण चांगल्या कॉर्पोरेट ज्या बिल्डिंगमध्ये सर्व कॉर्पोरेट संस्थांची कंपनींची कार्यालय आहेत अशा बिल्डिंगमध्ये, अशा टॉवरमध्ये आपण ही जागा त्या ठिकाणी घेऊन हे नवीन कार्यालय आपण सुरू करतोय. आता या कार्यालयाच्या अंतर्गत जे संपूर्ण कामकाज आहे ते आपण पार पाडून टाकलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. चांगल्या अत्याधुनिक सोयी सुविधांनी ही ब्रांच आपण सुरू करणार आहोत. जबाबदारी राहते, कर्तव्य राहतं आपल्या सर्वांचं की या ब्रांचमध्ये जास्तीत जास्त चांगल्या तऱ्हेने, जसा विरार ब्रांच आपण सुरू केली आणि त्या शाखेचा इतक्या चांगल्या तऱ्हेने बिझनेस आपण सर्वांनी वाढवला, तशाच पद्धतीचा बिझनेस व्यवहार या बोरिवली शाखेच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून इथं आलेल्या प्रत्येक सभासदांनी एक एक जरी सभासद त्या ठिकाणी नवीन आपण केला तर बोरिवली ब्रँचची उद्घाटनाची तारीख जाहीर होण्यापूर्वीच हा 500 सभासदांचा इष्टांक आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. राहिले फक्त 2 महिने, काउंटडाऊन करायचं आहे. 2 महिन्यामध्ये मला एक सभासद करायचा आहे आणि प्रत्येक संपर्क प्रमुखाने 5 सभासद करायचे आहे. अशा तऱ्हेचा एक टार्गेट आपण नजरेसमोर जर घेतलं तर मित्रांनो ही बाब सुद्धा आपण काही अवधीतच पुरी करू शकतो. सर्वात मोठी समस्या आहे आर्थिक संस्था चालवताना की सभासदांच्या आर्थिक गरजा तर आम्ही पूर्ण करतोय, पण सभासदांनी सुद्धा तेवढ्या ताकदीने, तेवढ्या तन्मयतेने, तेवढ्याच कर्तव्य भावनेने या संस्थेला सहकार्य देणं काळाची गरज आहे. शासनाचे सहकार खात्याचे दरवर्षी नवीन नवीन नियम आपल्या समोर, आपल्या संस्थेसमोर, सर्व संस्थांसमोर त्या ठिकाणी दिले जात आहेत. आणि म्हणून सर्वात अडचणीची जी बाब आहे ती म्हणजे ज्या सभासदांना आम्ही कर्ज देतोय ती कर्ज नियमितपणे त्या ठिकाणी भरली गेली पाहिजे. कारण मित्रांनो, आता आपल्याला फार मोठी बंधनं आलेली आहेत. अहवाल तुमच्याकडे आहे. या अहवालामध्ये 8व्या पानावरती आपण, माफ करा, या तरतुदीमध्ये बुडीत व संशयित कर्जनिधी आणि उत्तम चिंतकितीची तरतूद आहे. ती गेल्या वर्षी आपण जी आहे ती 2,76,153 आणि या वर्षी आपल्याला 27,60,000, म्हणजे किती संख्येने ही तरतूद करावी लागली. याला संदर्भ असा आहे की या वर्षापासून पुढची 5 वर्ष थकीत कर्जाच्या एकंदर टक्केवारीवरती जर तुम्ही त्या तऱ्हेने कामकाज केलं नाही तर संस्थेला जेवढा नफा मिळतो त्या नफ्यातून पुढच्या 5 वर्षामध्ये 100% पद्धतीने अशा तऱ्हेने टक्केवारी सहकार खात्याने ठरवून दिलेली आहे, शासनाने ठरवून दिलेली आहे. म्हणजे यावर्षी आम्हाला 27 लाख रुपये बुडीत आणि संशयित कर्जाची तरतूद करावी लागली. याला कारण काय, तर आम्ही घेतलेली कर्ज आम्ही नियमितपणे भरत नाही, फेडत नाही. मित्रांनो, ज्यावेळी पुढची 5 वर्षांची शेवटची तारीख येईल त्यावेळी 100% ही तरतूद आपल्याला करावी लागणार आहे आणि ही धोक्याची घंटा आहे. आपल्याला मिळणाऱ्या नफ्यातून ही तरतूद करावी लागणार आहे, ती कंपल्सरी आहे. ती करून जे काही शिल्लक राहणार त्याच्यातून तुम्ही सभासदांना डिव्हिडंड द्या. आणि म्हणून सर्वात मोठा गाळा सभासदांच्या दर वर्षाच्या डिव्हिडंडवरती आहे तो म्हणजे थकीत कर्जाचा. आणि म्हणून ज्या ज्या सभासदांनी कर्ज घेतलेली आहेत, मग ती व्यावसायिक कर्ज आहेत, गृह कर्ज आहेत, गृहतारण कर्ज आहेत, वैयक्तिक जामीनकी कर्ज आहेत, ही सगळी ही जी कर्ज आहेत त्या कर्जाची वसुली 100% होत झाल्याशिवाय आपला NPA 0 त्या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. महत्वाची बाब आपण सर्वांनी की आम्ही आता ज्या कर्जदारांना कर्ज देणार आहोत त्यांच्या मागणीचा संदर्भ विचारात घेता या कर्जदाराची कर्ज मंजुरी झाल्यानंतर त्यांना आम्ही मंजुरी संदर्भातला एक पत्र देणार आहोत आणि त्याच्यामध्ये नियम आणि अटीचा संदर्भ त्या ठिकाणी अंतर्गत असणार आहे. ज्या कर्जदाराला जर मान्य असेल त्याने ते कर्ज मंजूर झालेलं स्वीकारायचं आहे आणि दिलेल्या अटी शर्तीनुसार आपल्याला पुढे आपला व्यवहार करायचा आहे. यापुढे ज्या कर्जदाराचा कर्जाचा हप्ता तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय तिथून तुम्हाला जो पगार मिळतोय तो पगार ज्या बँकेमध्ये जमा होणार आहे त्या बँकेमधूनच डायरेक्ट हा कर्जाचा हप्ता संस्थेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ठरलेल्या तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज येईल बँकेकडून की या तारखेला तुमचा हप्ता जाणार आहे, त्याच्या आधी तुमच्या खात्यामध्ये एवढी रक्कम तुम्हाला त्या ठिकाणी भरभरावून ठेवावी लागणार आहे. ही बंधनं का करावी लागली मित्रांनो? याला आपली मनोवृत्ती आणि आपला व्यवहार त्या ठिकाणी जबाबदार आहे.
आणि म्हणून 20,000 आणि त्यापेक्षा जास्त पगार असलेल्याच कर्जदाराला किंवा सभासदाला आम्ही यापुढे 1 लाखाचं कर्ज देऊ. त्यापेक्षा कमी पगार असेल तर 75,000, 50,000 किंवा त्यापेक्षा कमी अशा तऱ्हेने त्या कर्जाच्या एकंदर रकमेची वर्गवारी ठरवली जाईल. सरसकट संस्थेने नियम ठेवला आहे, 1 लाख रुपये कर्ज देतो म्हणून प्रत्येक जण त्याच पद्धतीची मागणी करतो आणि मागणी करून ज्यावेळी संस्था तुम्हाला कर्ज देते आणि ती परतफेडीचा ज्यावेळी संदर्भ असतो त्यावेळी तुम्ही अनेक कारणं आमच्या समोर ठेवता. आपण पूर्ण व्यवहाराचा विचार करून किती कर्ज घ्यायचंय, किती रकमेचं कर्ज मला व्यवस्थित माझ्या पगारातून फेडता येईल याचं गणित सभासदांनी कर्जदारांनी सर्वप्रथम पाहणं गरजेचं आहे. नाहीतर मिळतात म्हणून घेतलं आणि मग थकीत ठेवलं, संस्थेला ही बाब परवडणारी नाही. अनेक कर्जदारावरती आता आम्हाला कोर्टामध्ये दावे दाखल करावे लागत आहेत. या दावे दाखल करण्यासाठी संस्थेला त्या ठिकाणी अनेक मोठ्या रकमेचा खर्च करावा लागतोय. आणि म्हणून सर्व सभासदांना, कर्जदारांना माझी विनंती राहणार आहे मित्रांनो, संस्थेचे तुम्ही आधारवड आहात, तुम्ही या संस्थेचे भागधारक आहात, तुम्ही या संस्थेचे शेअर होल्डर आहात, म्हणजे मालक आहात. कोण आहात? मालक आहात. आणि मालक म्हणून माझी संस्था चांगल्या तऱ्हेने चालायला हवे, या संस्थेची भरभराट व्हायला पाहिजे, या संस्थेच्या एकंदर व्यवहारावरती माझ्या एकंदर व्यवहाराने कुठंतरी गालबोट लागणार नाही या दृष्टीने मी या संस्थेला माझं सहकार्य देईन अशा तऱ्हेची खूणगाठ तुम्ही सर्वांनी बांधायची आहे. फार मोठा थकीत कर्जाचा इष्टांक कमी करण्यासाठी संस्थेला फार मोठ्या त्या ठिकाणी कामकाज करावं लागतंय, मोठा खर्च करावा लागतोय मित्रांनो. 20 कोटीपेक्षा जास्त ठेवी या संस्थेमध्ये गुंतवणूक करणं ही सोपी बाब नाही. संस्था तुम्हाला ठेवीवरती चांगल्या तऱ्हेने व्याजाचा परिपाठ देतोय, त्या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने तुम्हाला त्याची गुंतवणूक केल्यानंतर फायदा कसा मिळेल याची संस्था विचार करते. तीन शाखा ज्यावेळी संस्था विचार करेल त्यावेळी ती पालघरमध्येच आम्ही घेण्याचा विचार करू. मात्र तुमचं काम राहणार आहे की त्या ठिकाणी जेवढे जेवढे आपले बांधव भगिनी आहेत त्या सर्वांना या संस्थेचे सभासद करून जास्तीत जास्त गुंतवणूक करण्यासाठी तुम्ही त्यांना प्रवृत्त करायचं आहे. संस्थेने तुमची सुरक्षितता जपलेली आहे, त्या पद्धतीने त्याबरोबरीने एक अल्पोपहाराचं पाकिट दिलं जाणार आहे. आपण लगेच इथून पार पडल्यानंतर रेल्वेच्या आवारामध्ये प्रवेश करतोय. स्वच्छता जपायला हवे. नेहमी रेल्वेमधून अशा तऱ्हेच्या घोषणा केल्या जातात. आपली संस्था या सगळ्या गोष्टीसाठी निश्चित आदर्शवत अशी संस्था या दृष्टीने तुम्ही सहकार्य करा. कुठलाही कागद कपटा या ठिकाणी टाकून द्यायचा नाही. तो आपल्या जे काय आपल्याला पाकिट दिलं जाईल अल्पोपहाराचं आपल्या सोबत दिलेल्या पिशवीमध्ये घ्या. ते घरी जाताना रेल्वेमध्ये किंवा आपल्या घरी गेल्यानंतर ते तुम्ही खाण्याचा दृष्टीने प्रयत्न करा. स्वच्छताही राखली पाहिजे आणि त्याबरोबरच आपण आपल्या शिस्तीलाही तेवढंच प्राधान्य दिलं पाहिजे आणि संस्थेलाही प्रगतीपथावर नेण्यासाठी तुम्ही सहकार्य दिलं पाहिजे. आज मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. आजच्या सभेचं कामकाज पार पाडण्यासाठी सर्वांनी चांगल्या तऱ्हेचं सहकार्य दिलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा मनपूर्वक सर्वांना धन्यवाद देतो. यानंतर गणपतीचा सण आहे.
आपण गावी जाणार आहोत, परंतु ज्या कर्जदारांनी कर्ज घेतलेले आहे त्यांनी कर्जाचा हप्ता आधी भरायचा आहे, नंतर आपण गणपती सण साजरा करण्यासाठी जायचं आहे. मी गणपतीला जाऊन आल्यानंतर माझा कर्जाचा हप्ता भरेल, अशा तऱ्हेचं चुकीचं गणित आपण या ठिकाणी अजिबात मांडायचं नाही. आणि म्हणून सर्वांना पुनश्च एकदा या येणाऱ्या गणपती सणाच्या आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो, सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, संस्थेचे कामकाज पार पाडण्यासाठी सहकार्य दिलं, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
पूजा इतर कामासाठी जसं आपण खरेदी करतो तीच खरेदी आपण गुहागर बाजारातून करावी.